बालमित्रांनो, आज आपण इंग्रजी या विषयातील चौथा घटक writing opposite words म्हणजेच विरुद्धार्थी शब्द लिहिणे हा घटक पाहणार आहोत. तर या घटकात विद्यार्थ्यांनी आपला शब्दसंग्रह वाढवण्यासाठी विरुद्धार्थी शब्दांचे वाचन करावे. इंग्रजीमध्ये विरुद्धार्थी काही शब्द विविध पद्धतीने तयार होत असतात. जसं मराठीमध्ये आपले शब्द असतात विरुद्धार्थी शब्द म्हणजेच उलट अर्थाचे शब्द, तशाच पद्धतीनं इंग्लिश या विषयामध्ये सुद्धा विरुद्धार्थी शब्द असतात. आता पहा, मराठीमध्ये अ, गैर असे वेगवेगळे त्याच्या अगोदर शब्द लागून काय होतात, विरुद्धार्थी शब्द तयार होत असतात. अगदी इंग्लिशमध्ये सुद्धा असेच काही शब्द आहेत. UN, EN म्हणजे अन, इन यासारखे प्रत्यय लावून तयार होतात. उदाहरणार्थ आता पहा, अन लावलेला, UN लावलेला, एबल, अनएबल, त्यानंतर करेक्ट, इनकरेक्ट अशा पद्धतीने काय होत असतात, त्याचे विरुद्धार्थी शब्द तयार होत असतात. विरुद्धार्थी शब्द म्हणजे जी आपल्याला क्रिया दिलेली आहे त्याच्या उलट क्रिया. आता काही शब्दामध्ये आंतरिक स्वरूपाचे बदल होत असतात. उदाहरणार्थ आता ह्याला आपण अप आणि इन लावलेलं होतं, त्यामुळे त्याच्या अगोदर काय आलेलं आहे, इथं अन्न आलं आणि या ठिकाणी इन आलेलं आहे. परंतु काही शब्दामध्ये हे आंतरिक बदल होत असतात, अगोदर असे प्रत्यय लागत नाहीत. तर पहा, या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे आपल्याला गुड, बॅड. गुड मीन्स चांगला, त्याच्या उलट आहे वाईट. आता आपण मराठीमध्ये सांगतो चांगला वाईट, तसंच इंग्लिशमध्ये म्हणायचं आहे गुड बॅड. हार्ड इझी, कठीण सोपे. तर अशा पद्धतीने हे शब्द आहेत आंतरिक स्वरूपाचे बदल झालेले. आता पहा, काही शब्दांना फुल, FUL फुल आणि LESS म्हणजेच लेस यासारखे प्रत्यय लावतात. उदाहरणार्थ युजफुल, आता हा यूज, युजफुल, युजलेस. तर ह्या पद्धतीने युजफुलचा होणार आहे युजलेस, म्हणजे फुल आलेला असेल की पुढं लेस येतं. तर पहा, आता हे सगळे शब्द आपल्याला पहिली ते चौथीपर्यंत जे काही शब्द झालेले आहेत त्यावर आधारितच हे अपोजिट वर्ड्स म्हणजेच विरुद्धार्थी शब्द आपल्याला विचारले जातात. तर आता आपण काही विरुद्धार्थी शब्द पाहूया. हे सर्व या ठिकाणी हे सर्व तुम्हाला उदाहरणासाठी म्हणजेच तुम्हाला विरुद्धार्थी शब्द ही संकल्पना समजण्यासाठी म्हणजेच अपोजिट वर्ड हे शब्द समजण्यासाठी दिलेले आहेत. तर पहा, या ठिकाणी ओन, लॉस्ट, जिंकणे, हरणे. तर अशा पद्धतीनं ओन, लॉस्ट. ओपन मीन्स उघडणे, क्लोज बंद करणे, ओपन क्लोज उघडणे बंद करणे अशा पद्धतीनं. आता काइंड, क्रुयल, फेथफुल, अनफेथफुल, विश्वासू, अविश्वासू. आता नवीन आपण न्यू आणि त्याच्या उलट आहे जुने म्हणजेच ओल्ड. आता ओल्डचा आणखीन दुसरा एक अर्थ होतो वयस्कर. तर आपण संदर्भानुसार लक्षात घ्यायचं आहे. ट्रू म्हणजे सत्य, फाल्स असत्य. गो मीन्स जाणे, त्याच्या उलट आहे कम, गो कम.
तर तुम्हाला हे जे शब्द दिलेले आहेत त्यांचा अर्थ आणि उच्चारसुद्धा माहीत असायला हवा. तर हे सारे या ठिकाणी तुम्हाला उदाहरणासाठी पूर्ण इथपर्यंत शब्द दिलेले आहेत. 30 शब्द आहेत तुम्हाला या सिलेबसमध्ये दिलेले, पण या व्यतिरिक्त सुद्धा खूप सारे शब्द आहेत, त्यांचाही तुम्ही काय करायचं आहे, सराव करायचा आहे. त्यावर आधारित जर प्रश्न विचारले तर तुम्ही ते व्यवस्थित सोडवायचे आहेत. तर आता आपण काय करूया, विरुद्धार्थी शब्द म्हणजेच ऑपोजिट वर्ड्स यावर आधारित परीक्षेमध्ये कोणत्या स्वरूपाचे प्रश्न येतात ते आता आपण पाहूया. तर या ठिकाणी आपण व्यवसाय सोडवणार आहोत. व्यवसाय चौथा आहे. ह्याच्यामधला question 1, which of the given pairs of opposite words is incorrect. तर आपल्याला विच म्हणजे कोणती, गिव्हन पेअर्स म्हणजे तुम्हाला या ठिकाणी अशा जोड्या दिलेल्या आहेत, पेअर्स म्हणजे जोडी, जोड्या दिलेल्या आहेत, त्यापैकी काय करायचं आहे, अपोजिट वर्ड्स इन इनकरेक्ट. आता करेक्ट म्हणजे बरोबर आणि इनकरेक्ट म्हणजे बरोबर नाही, म्हणजे चुकीची. तर खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दांची कोणती जोडी बरोबर नाही, हा शब्द या ठिकाणी इनकरेक्ट हा अतिशय महत्त्वाचा आहे. हीच प्रश्नामधली भाषा तुम्हाला समजायला हवी. तर पहा या ठिकाणी आता आपल्याला ए, बी, सी आणि डी असे चार ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यामधून आपल्याला उत्तराकडे जायचं आहे. तर आता प्रश्न काय म्हणतोय, which of the given pairs of opposite words is incorrect. खालीलपैकी तुम्हाला विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या दिलेल्या आहेत आणि त्यापैकी कोणत्या विरुद्धार्थी शब्दांची जोडी बरोबर नाही त्यासाठी लावलेली. आता स्मॉल मीन्स लहान, लहान मोठे, बिग म्हणजे मोठा. आता ही जोडी बरोबर आहे, लहान मोठा. त्यानंतर आपल्याला काइंड माइंड, आता काइंड म्हणजे प्रेमळ, माइंड म्हणजे मन, ही विरुद्धार्थी शब्दाची जोडी होईल का, नाही होणार आहे, त्याच्यामुळं हे एक येणार आहे. त्यानंतर स्लो, स्लो म्हणजे एकदम सावकाश, त्याच्या उलट आहे फास्ट, फास्ट म्हणजे वेगात, हे पण आहे. त्यानंतर टेक म्हणजे घेणे, केक आता तुम्हाला माहीत आहे. तर या पद्धतीनं ही पण काय होत नाही, विरुद्धार्थी शब्दांची जोडी होत नाही. मग आपलं उत्तर काय येणार आहे, तर पर्याय दिलेले आहेत आपल्याला only C, only B and D, only A and C, only B, C and D. तर आपलं उत्तर काय यायला पाहिजे, ओनली बी अँड डी, पर्याय क्रमांक 2. तर अशा पद्धतीनं तुम्ही काय करायचं आहे, प्रश्न असा व्यवस्थित समजून घेऊन सोडवायचा आहे. आता आपण लगेच पुढचा प्रश्न पाहूया. How many correct pair of opposite word. How म्हणजे किती, तर हे जे प्रश्नवाचक शब्द सगळे असतात ते तुम्हाला माहीत असायला हवेत. Which, how, what, Y, तर यांचे तुम्ही अर्थ माहीत करून घ्यायचे आहेत, म्हणजे प्रश्न काय विचारलेला आहे ते तुम्हाला समजण्यास मदत होणार आहे. How many correct pair of opposite words. How म्हणजे किती, आपल्याला किती असं विचारलेलं आहे, किती या ठिकाणी करेक्ट पेअर आहेत म्हणजे विरुद्धार्थी शब्दांच्या एकूण किती जोड्या या ठिकाणी बरोबर आहेत. Opposite words, how many correct pair, किती जोड्या बरोबर आहेत. तर आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहे गो कम, जाणे येणे, ही पण जोडी बरोबर आहे. त्यानंतर टॉप म्हणजे वरचा, बॉटम म्हणजे तळाचा, ही पण जोडी बरोबर आहे. त्यानंतर शार्प म्हणजे काय असतं? एकदम धारदार आणि ब्लंट म्हणजे एकदम असा बोथट, त्याला धार नसते असा, म्हणजे कारण असतं थोडक्यात. तर ही एक पण बरोबर आहे. आता टॉप म्हणजे वरचा आणि त्याच्या उलट तुम्हाला दिलेला आहे टॉय. टॉय म्हणजे खेळणी. आता टॉप आणि टॉय होईल का? टॉप म्हणजे वरचा, टॉय म्हणजे खेळणी, ही विरुद्धार्थी शब्दाची जोडी नाही आहे. तर आता आपल्या किती जोड्या बरोबर आलेल्या आहेत? How many correct pair of opposite words? तर किती जोड्या झाल्या? 1, 2 आणि 3 जोड्या झालेल्या आहेत. या ठिकाणी आपल्याला पर्याय दिलेले आहेत 3, 4, 2 आणि 1. मग आपलं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक 1, 3. आता पुढचा प्रश्न पहा लगेच. Select the opposite word of underlined word. आता सिलेक्ट म्हणजे निवडा, opposite word of underlined word. या ठिकाणी तुम्हाला अंडरलाईन केलेला वर्ड दिलेला आहे आणि त्या अंडरलाईन केलेल्या वर्डचा आपल्याला अपोजिट वर्ड शोधायचा आहे. 12 good hours in every day, दिवसाचे 12ही तास चांगले असतात असं आहे. तर गुड म्हणजे चांगला. आता गुडच्या उलट काय असेल बरं? आपण चांगला वाईट असं म्हणतो, पण वाईट यासाठी शब्द कोणता आहे? अगदी बरोबर, बॅड. आता बॅड शब्द कुठं आहे तो शोधायचा, तो आहे पर्याय क्रमांक 4. आता पुढचा क्वेश्चन पहा, क्वेश्चन 4, प्रश्न चौथा. Choose the correct pair of opposite words. आता आपल्याला या ठिकाणी विरुद्धार्थी शब्दांची बरोबर जोडी शोधायची आहे. Correct pair of opposite words. आता ओल्ड म्हणजे जुना, वीक म्हणजे एकदम अशक्त, ही येणार नाही. आता ओपन म्हणजे उघडा, क्लोज म्हणजे बंद, ही येणार आहे. त्यानंतर अप, वर, डाऊन, खाली, ही पण येणार आहे. त्यानंतर पुढची दिलेली आहे शार्प आणि क्लेव्हर. शार्प म्हणजे एकदम धारदार, क्लेव्हर म्हणजे हुशार, ही पण येणार नाही. तर आता आपल्याला विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या कोणकोणत्या बरोबर आहेत? बी आणि सी. मग आपलं उत्तर काय यायला हवं? Only B and C, only B and C, पर्याय क्रमांक 3. तर अशा पद्धतीने हा प्रश्न आपण सोडवलेला आहे. आता पुढचा पाहायचा आहे प्रश्न. तर या ठिकाणी आपल्याला instructions for question number 5 to 14, म्हणजे ही सूचना आपल्याला पाचव्या प्रश्नापासून 14व्या प्रश्नापर्यंत उपयोगात आणायची आहे. Find the opposite words of the following words from the alternative, म्हणजे दिलेल्या शब्दांचे विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधायचे आहेत. फाइंड म्हणजे शोधा. या ठिकाणी काय केलेले आहे? तुम्हाला असे शब्द दिलेले आहेत आणि पुढे 4 अल्टरनेटिव्ह म्हणजे पर्याय दिलेले आहेत आणि ह्या पर्यायामधून काय करायचं आहे? ह्या दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. तर आता आपण प्रश्न पाचवा पाहणार आहोत. आता WON, won, won म्हणजे जिंकणे. आता त्याच्या उलट, जिंकण्याच्या उलट काय असतं? हरले. मग त्यासाठी काय येणार आहे? लॉस्ट. आपण शब्द पाहिलेले आहेत. आता व्हिक्टरी म्हणजे विजय, तर अशा पद्धतीने आपलं येणार आहे लॉस्ट, पर्याय क्रमांक 3. तर या सगळ्या शब्दांचे तुम्हाला अर्थ माहीत असायला हवेत, ते तुम्ही माहीत करून घ्यायचे. आता क्वेश्चन नंबर 6, सहावा प्रश्न आहे. ॲड म्हणजे मिसळा. आता मिसळाच्या उलट वजा करणे. वजा करण्याला काय येणार आहे? बॅड, मल्टिप्लाय, सबट्रॅक्ट, वर्स. त्यासाठी येणार आहे ॲडच्या उलट सबट्रॅक्ट, पर्याय क्रमांक 3 कमी करणे. आता प्रश्न सातवा पहा. ऑर्डिनरी. ऑर्डिनरी म्हणजे सामान्य. आता सामान्याच्या उलट शब्द काय येतो? असामान्य. आता कॉमन म्हणजे पण सामान्य, तर याला येणार आहे एक्स्ट्रा ऑर्डिनरी, असामान्य. आपण म्हणतो जास्त हुशार, अति हुशार, त्याला म्हणायचं एक्स्ट्रा ऑर्डिनरी. सातवेचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2. तर अशा पद्धतीने. आता अप म्हणजे वर, वरच्या उलट काय येणार आहे? खाली. तुम्हाला पटकन सांगता येणार आहे काय येणार आहे? नन, डाऊन, ब्लॅक, लॉंग, बरोबर डाऊन. डाऊन म्हणजे खाली. आता क्वेश्चन नंबर 9 पहा. ट्रू. ट्रू म्हणजे बरोबर. बरोबरच्या उलट काय येणार आहे? चूक. आता चूकला आपण काय म्हणतो? फाल्स. आता फाल्स कुठं आहे पहा, तर या ठिकाणी आहे पर्याय क्रमांक 3. कारण फ्री म्हणजे मोकळे, स्वतंत्र, नियर जवळ, राईट उजवा. तर अशा पद्धतीने आपलं ट्रूच्या अपोजिट आलेला आहे फाल्स. आता आपण पुढचा क्वेश्चन पाहूया. या ठिकाणी आता मिनिमम. मिनिमम आपण बातम्यामध्ये ही शब्द जास्त ऐकलेला असो, कमाल आणि किमान, मिनिमम, मॅक्झिमम. तर अशा पद्धतीने आपला पर्याय क्रमांक आलेला आहे 4. आता प्रश्न 11वा पाहायचा आहे रेग्युलर. आता रेग्युलरच्या उलट काय येणार आहे पहा या ठिकाणी इरेग्युलर, म्हणजे रेग्युलर म्हणजे नियमित. तर अशा पद्धतीने ह्याच्या अगोदर काय लागलेलं आहे? इर लागलेलं आहे, म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 2. तर आता हे अशा पद्धतीचे शब्द दिसले की आपण थोडासा संदर्भ लावून हे पर्याय शोधायचे आहेत. आता त्यानंतर ओपन. ओपन म्हणजे उघडा. आता उघडाच्या उलट बंद. आता कोणता येईल बरं शब्द? क्लोज. अगदी सोपा आहे, पर्याय क्रमांक 3. आता युज्युअल म्हणजे खरोखर, त्याच्या उलट ह्याच्या अगोदर काय लागणार आहे? आता आपला झालेला आहे शब्द अनयुज्युअल, तर पर्याय क्रमांक आलेला आहे 1. आता प्रश्न 14वा पहा. काइंड. काइंड म्हणजे प्रेमळ. त्याच्यासाठी आपल्याला काइंडच्या उलट काय येणार आहे? प्रेमळच्या उलट क्रूर. क्रूरसाठी काय येणार आहे? क्रुएल, पर्याय क्रमांक 2. आता हे तुमच्या सूचना लक्षात आलेल्या आहेत, त्याच्यानुसार आपण हे प्रश्न सोडवलेले आहेत. आता पहा, instructions for question number 15 to 17. आता ही सूचना 15व्या प्रश्नापासून ते 17व्या प्रश्नापर्यंत उपयोगात आणायची आहे. Choose the correct pair of opposite words from the following alternative. आता आपल्याला काय करायचं आहे? ह्या खाली दिलेल्या पर्यायामधून करेक्ट पेअर ऑपोजिट वर्डची शोधायची आहे, म्हणजेच खालील पर्यायातून विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी शोधायची आहे. बाकी 3 जोड्या ह्या आपल्याला चुकीच्या दिलेल्या आहेत आणि ह्या पर्यायात चारीमध्ये एकच जोडी आपल्याला बरोबर दिलेली आहेत. आता टॉप वरचा, बॉटम तळाचा. ही जोडी एकदम बरोबर आहे, तरी पण आपण बाकीच्या जोड्या पाहणार आहोत. राईट म्हणजे उजवा, अप म्हणजे वर. ही जोडी येईल का? नाही येणार. आता गुड चांगला, बुक म्हणजे पुस्तक, क्लेवर हुशार, टॉल म्हणजे उंच. आता ह्या सगळ्या जोड्या कशा आहेत? विसंगत आहेत. यामधली पहिली जोडी काय आहे तेवढी बरोबर आहे, वरचा खालचा, टॉप बॉटम. आता 16वा प्रश्न पाहायचा आहे. Send bend. Send म्हणजे पाठवणे, बेंड म्हणजे वाकलेला. वीक म्हणजे अशक्त, त्याच्या उलट आहे स्ट्रॉंग. स्ट्रॉंग म्हणजे एकदम मजबूत. त्यानंतर न्यू म्हणजे नवीन, ओपन म्हणजे उघडा, पास गेस. आता पहा बरं, ह्या जोड्या कशा आहेत? एकदम अशा बरोबर नाही आहेत. त्याच्यामध्ये येणार आहे अशक्त, सशक्त किंवा स्ट्रॉंग, वीक स्ट्रॉंग, पर्याय क्रमांक 2. आता प्रश्न 17वा पहा. शार्प म्हणजे धारदार, त्याच्या उलट काय यायला हवं होतं? बोथट, म्हणजे त्याला जो शब्द वापरतात तो या ठिकाणी आपला यायला पाहिजे होता ब्लंट, पण तो या ठिकाणी दिलेला नाही. तर पहा, त्यानंतर बॅट बॉल येईल का? नाही येणार. ड्राय म्हणजे कोरडे, वेट म्हणजे भिजलेला, ओला कोरडा. आता लॉंग लांब, हँड म्हणजे हात. ह्यामध्ये कोणती जोडी येईल बरं? बरोबर ड्राय वेट, ओला कोरडा ओला. तर अशा पद्धतीनं पर्याय क्रमांक 3. आता त्यानंतर पुढचा प्रश्न पाहायचा आहे. Instructions for question number 18 and 19. Choose the incorrect pair of opposite words from the following. खालील पर्यायातून आपल्याला चुकीच्या विरुद्धार्थी शब्दाच्या जोडीचा पर्याय शोधायचा आहे. म्हणजे 3 पर्याय आपल्याला बरोबर दिलेले आहेत आणि एकच पर्याय काय केलेला आहे आपल्याला चुकीचा दिलेला आहे. ॲड म्हणजे बेरीज, सबट्रॅक्ट म्हणजे वजा, ही पण जोडी बरोबर आहे. काइंड प्रेमळ, क्रुयल क्रूर, ही पण बरोबर आहे. आता हँड आणि हेड, हँड म्हणजे हात आणि ते या ठिकाणी दिलेलं आहे हेड म्हणजे डोके, ही जोडी बरोबर नाही आहे, त्यामुळे उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3. टेक म्हणजे घेणे, गिव्ह म्हणजे देणे, ही पण जोडी बरोबर आहे. आपल्याला बरोबर जोडी नसलेली शोधायची आहे, पर्याय क्रमांक 3. आता 19व्या प्रश्नामध्ये सुद्धा तसंच पाहायचं आहे, चुकीची जोडी आपल्याला शोधायची आहे. टॉप बॉटम आता तुम्हाला ऐकून ऐकून पाठ झालेला आहे, ही पण जोडी बरोबर आहे. ॲग्री म्हणजे कबूल किंवा मान्य, त्याच्या उलट आहे डिसॲग्री, अमान्य किंवा नाकबूल, अशा पद्धतीनं. आता राईट म्हणजे उजवा, लेफ्ट म्हणजे डावा, ही पण बरोबर आहे. आता या ठिकाणी काय दिलेलं आहे? कॅट डॉग, कुत्रा मांजर, ही जोडी काही विरुद्धार्थी शब्दाची नाही आहे, त्यामुळे आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 4. तर बालमित्रांनो, आणखीन असे शब्द तुम्ही शोधून विरुद्धार्थी काढायचे आहेत आणि ते तुम्ही पाठ करायचे आहेत.